प्रतिष्ठेचा मोठा पद, पैसा, प्रतिष्ठेचा मोठेपणा म्हणजे मैत्रीरूपी शरीरातील थाट आहे. पद, पैसा, प्रतिष्ठेचा मोठेपणा म्हणजे मैत्रीरूपी शरीरातील थाट आहे. अरे कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्राशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. अरे भरलेला खिसा दिसल्यावर कुणीही जुळवेल तुमच्याशी नाते. भरलेला खिसा दिसल्यावर कुणीही जुळवेल तुमच्याशी नाते, पण फाटक्या खिशाची सोबत करणारे फक्त तुमचे खरे मित्र होते. पण फाटक्या खिशाची सोबत करणारे तुमचे खरे मित्र होते. संकटाचा अंधार दूर करणारी मित्र म्हणजे मुलायम पहाट आहे. अरे कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्राशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. मला वेळ नाही, मी बिझी आहे. अरे मला वेळ नाही, मी बिझी आहे, सोडून द्या हे बहाणे आता. कुठवर मारताल तुम्ही ढोंगीपणाने बाता? कुणाला वाटेल मीच महान आहे, अरे माझीच लाट आहे. पण कुणीही कितीही मोठे व्हा, पण मित्राशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. उंच आकाशात तुम्ही कितीही भराऱ्या घ्या रे, उंच आकाशात तुम्ही कितीही भराऱ्या घ्या रे, त्याचा आम्हाला नाज आहे. पण मातीत पाय ठेवण्याची सांगा आता कसली लाज आहे. मातीत पाय ठेवायची सांगा आता कसली लाज आहे. दुःखाचा डोंगर ओलांडण्यासाठी मित्र म्हणजे सुलभ घाट आहे. कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्राशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. नात्याचा विचार संपतो, मोठेपणाची बॅटरी डिस्चार्ज होते. नात्याचा विचार संपतो तेव्हा मोठेपणाची बॅटरी डिस्चार्ज होते, तेव्हा फक्त मित्र नावाची पॉवर बँकच कामाला येते. ज्याच्या भोवती निस्वार्थी मित्रांचा गराडा आहे, त्याचाच खरा थाट आहे. अरे कुणी कितीही मोठे व्हा, पण मित्राशिवाय जिंदगी वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे, वाळवंटी वाट आहे. धन्यवाद.